नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. Kharip हंगाम 2024 मधली पीक विम्याची भरपाई अजूनही शेतकऱ्यांना पूर्णपणे मिळाली नाही आहे. अजूनही भरपाई वाटपाचं काम चालू आहे. आता 22 मे पर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना 3777 कोटी रुपयांची vima bharpayi मंजूर झाली आहे. त्यापैकी बहुतांशी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात आली, तर आणखीन काही भरपाई जमा करण्याचं काम सुरू आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत म्हणजे सध्या जी काही भरपाई जमा होते ती केवळ 2 ट्रिगरपैकी जमा होते आहे. हे 2 ट्रिगर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. राज्य सरकारनं आपला पहिला हप्ता दिलेला आहे. दुसरा विम्याचा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना काढणीपश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळायला सुरुवात होईल असं कृषी विभागानं सांगितलं आहे. मग आता 22 मे पर्यंत प्रत्येक जिल्ह्यातील म्हणजे जिल्हानिहाय शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर झाली आहे, त्यापैकी किती भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत आली आणि आणखीन कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणखी किती भरपाई मिळणार आहे याचाच आढावा आता आपण व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्याला माहिती आहे की Kharip हंगाम 2024 मध्ये एकूण 5 ट्रिगरपैकी शेतकऱ्यांना 4 ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. त्यातला पहिला ट्रिगर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, दुसरा म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, तिसरा म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि चौथा म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई. आता पीक विमा योजनेच्या नियमानुसार राज्य सरकारनं आपला पहिला हप्ता दिल्यानंतर विमा कंपन्यांनी पहिल्या 2 ट्रिगरमधून भरपाई देणं गरजेचं असतं की जी भरपाई आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. राज्यानं आपला दुसरा हप्ता दिल्यानंतर पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याला सुरुवात करेल. आता जिल्हानिहाय आढावा घेताना राज्यात एकूण 3777 कोटी रुपयांची भरपाई आतापर्यंत शेतकऱ्यांना मंजूर झाली, म्हणजे आजपर्यंत मंजूर झाली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात 3279 कोटी रुपये जमा झाले, म्हणजे शेतकऱ्यांना 3279 कोटी रुपये पीक विमा कंपन्यांनी आतापर्यंत दिले आणि आतापर्यंत मंजूर झालेल्या एकूण भरपाईपैकी 498 कोटी रुपये आणखी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता आपण जिल्हानिहाय आढावा घेऊया की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती vima bharpayi आतापर्यंत मंजूर झाली आहे, आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात किती भरपाई जमा झाली आणि या पुढच्या काळात Kharip हंगाम 2024 साठी शेतकऱ्यांना किती भरपाई मिळणार आहे. सुरुवात करूयात मराठवाड्यापासून, कारण मराठवाड्यात Kharip हंगाम 2024 मध्ये सर्वाधिक vima bharpayi मंजूर झाली आहे. त्यातल्या त्यात परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, जालना या जिल्ह्यांमध्ये भरपाई जास्त आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 429 कोटी 85 लाख रुपये vima bharpayi मंजूर झाली आहे. त्यापैकी 403 कोटी 77 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर 26 कोटी 7 हजार रुपये शेतकऱ्यांना अजून मिळणार आहे. आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 361 कोटी 44 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 254 कोटी 27 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर 107 कोटी 16 लाख रुपये आणखी शेतकऱ्यांना मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 219 कोटी 92 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 218 कोटी 2 लाख रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली, आणि 1 कोटी 90 लाख रुपये शेतकऱ्यांना आणखी मिळणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्याचं बघूया. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 246 कोटी 61 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत 227 कोटी 40 लाख रुपये जमा झालेत आणि 19 कोटी 20 लाख रुपये लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणखीन मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 22 मे पर्यंत म्हणजेच आजपर्यंत 282 कोटी 62 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 282 कोटी 53 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि आणखी केवळ 9 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील 263 कोटी 40 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 162 कोटी 46 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत आणि आणखी 100 कोटी 94 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 178 कोटी 19 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 172 कोटी 75 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आणि आणखी 5 कोटी 43 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 129 कोटी 79 लाख रुपयांची भरपाई खरीप हंगाम 2024 मध्ये मंजूर झाली आहे. त्यापैकी 129 कोटी 26 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळालेत आणि आणखी 52 लाख रुपये मिळणार आहेत. म्हणजेच मराठवाड्यातील पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात जमा झालेली आहे आणि काही प्रमाणात शेतकऱ्यांना आणखीन भरपाई मिळणार आहे. आता बघूयात विदर्भातील नेमकं कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नेमकी किती भरपाई मिळालेली आहे आणि आणखी किती मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 318 कोटी 56 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 316 कोटी 14 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि आणखी 2 कोटी 42 लाख रुपये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता बघूयात अमरावती जिल्ह्याविषयी. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 61 कोटी 78 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 50 कोटी 46 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आले आणि 11 कोटी 31 लाख रुपये शेतकऱ्यांना आणखीन मिळणार आहेत. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 22 मे पर्यंत म्हणजे आजपर्यंत 90 कोटी 49 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात 79 कोटी 53 लाख रुपये आलेत आणि आणखी 10 कोटी 95 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. वाशिम जिल्ह्याविषयी बघूयात. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 साठी 88 लाख 45 लाख रुपये मंजूर झाले होते. ही संपूर्ण विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. या म्हणजेच खरीप हंगाम 2024 साठी शेतकऱ्यांना काही मिळणार नाही. यवतमाळ जिल्ह्याविषयी बघूयात. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 साठी 175 कोटी 87 लाख रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आली. त्यापैकी 152 कोटी 69 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि आणखी 23 कोटी 18 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. या पुढच्या काळात लवकरच भरपाई देखील जमा होईल. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 126 कोटी 91 लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी 125 कोटी 57 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आले आणि आणखी 1 कोटी 34 लाख रुपये येणं बाकी आहेत. ते लवकरच मिळतील असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 66 कोटी 59 लाख रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी आजपर्यंत 63 कोटी 73 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आले आणि आणखी जवळपास 2 कोटी 85 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणं बाकी आहे. ही भरपाई देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे.
भंडारा जिल्ह्यामध्ये कमी भरपाई मंजूर झाली. भंडारा जिल्ह्यात केवळ 52 लाख रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 48 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आले आणि केवळ 4 लाख रुपये यापुढच्या काळात भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता बघूयात गोंदिया जिल्ह्यात किती भरपाई आली आहे. गोंदिया जिल्ह्यात देखील भंडाऱ्याप्रमाणे खूपच कमी भरपाई आली आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 34 लाख रुपये भरपाई मंजूर झाली आहे आणि त्यापैकी संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्याचं कृषी विभागाचं म्हणणं आहे. म्हणजेच गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यापुढच्या काळामध्ये खरीपासाठी भरपाई मिळणार नाही. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 42 कोटी 69 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 35 कोटी 94 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आले आणि आणखी 6 कोटी 74 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 5 कोटी 47 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 3 कोटी 6 लाख रुपये शेतकऱ्यांना वाटले आणि आणखी 2 कोटी 40 लाख रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. ही भरपाई जमा करण्याचं काम सुरू आहे. आता बघूयात पश्चिम महाराष्ट्राविषयी. सुरुवात करूयात नाशिकपासून. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 115 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 79 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटण्यात आले आणि 22 मेपर्यंत 36 कोटी रुपये आणखी शेतकऱ्यांना मिळणं बाकी होते. पुढच्या काही दिवसांमध्ये ही भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असं कृषी विभागानं सांगितलं आहे. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 28 कोटी 76 लाख रुपये भरपाई मंजूर झाली आणि 22 मेपर्यंत 22 कोटी 73 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. आणखी 6 कोटी 3 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 23 कोटी 86 लाख रुपयांची भरपाई 22 मेपर्यंत मंजूर झाली होती. त्यापैकी आजपर्यंत 20 कोटी 87 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत आणि आणखी 3 लाख रुपये मिळणं बाकी आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये हे 3 लाख देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये 55 कोटी 33 लाख रुपयांची भरपाई आतापर्यंत मंजूर झाली आहे. त्यापैकी 22 मेपर्यंत 51 कोटी 68 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि आणखी 3 कोटी 64 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणं बाकी होतं. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 साठी 171 कोटी 36 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी 144 कोटी 14 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले. आणखी 27 कोटी 21 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्याची प्रक्रिया सुरू आहे. पुणे जिल्ह्यात केवळ 3 कोटी 76 लाख रुपये विमा भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली आहे. त्यापैकी 3 कोटी 37 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आले आणि आणखी 38 लाख रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 257 कोटी 40 लाख रुपयांची भरपाई खरीप हंगाम 2024 साठी मंजूर झाली आहे. त्यापैकी 174 कोटी 22 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. आणखी 83 कोटी 18 लाख रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4 कोटी 40 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 51 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळालेत आणि आणखी 3 कोटी 88 लाख रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे भरपाई अजून आली नाही, पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांना मिळेल. सांगली जिल्ह्यामध्ये 7 कोटी 37 लाख रुपये शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 7 कोटी 33 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले आणि आणखी केवळ 4 लाख रुपये मिळणं बाकी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 साठी 10 कोटी 59 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी 8 कोटी 1 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले आणि 2 कोटी 58 लाख रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे.
आता कोकणामध्ये pik vima bharpayi खूपच कमी प्रमाणात मंजूर झाली होती. एकंदरीतच कोकण विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये 9 कोटी 57 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी केवळ 3 लाख रुपये शेतकऱ्यांना देण्यात आले आणि आणखी 9 कोटी 27 लाख रुपये भरपाई देण्याचं काम सुरू आहे. असं एकूण राज्यातील या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये 22 मे पर्यंत म्हणजे आजपर्यंत शेतकऱ्यांना 3,777 कोटी रुपयांची vima bharpayi मंजूर झाली आहे आणि त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात 3,279 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. आणखी 498 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणं बाकी आहे. थोडक्यात काय, तर शेतकऱ्यांच्या खात्यात दोन ट्रिगरमधली भरपाई आता बहुतांशी प्रमाणात जमा करण्यात आलेली आहे, जवळपास जमा झालेली आहे. आपण जर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरचाच विचार केला तर शेतकऱ्यांना जवळपास 3500 कोटी रुपयांची भरपाई या दोन ट्रिगरमधून येते आणि त्यापैकी जवळपास 3,279 कोटी रुपये जमा झाले आहेत. म्हणजेच या दोन ट्रिगरमधली शिल्लक भरपाई ही कमी प्रमाणात आहे आणि उरलेली भरपाई ही काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई आहे. आता एकंदरीतच आपल्या शेतकऱ्यांची खरीप हंगाम 2025 मध्ये पेरणीची तयारी सुरू झाली आहे, तरी देखील खरीप हंगाम 2024 मधली संपूर्ण भरपाई शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे. आता pik vima योजनेमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. नेमकं काय सुधारणा केल्या आहेत याविषयीचे अनेक व्हिडिओ आपण केलेले आहेत, कदाचित तुम्ही बघितले असतील, नसेल बघितले तर आपण Agrowonच्या यूट्यूब चॅनलला ते बघू शकता. म्हणजे आपण ज्या ट्रिगरचा सध्या विचार करतोय की सर्वाधिक भरपाई ज्या ट्रिगरमधून मिळाली ते ट्रिगर पुढच्या हंगामासाठी नसतील. आता 24 मधल्या जे काही खरीपातील भरपाईचे रडगाणं सुरू आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं तसंच विविध योजनांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.